नादी लागा पण आमच्या कुठं. आजकालच्या राजकारणाच्या गोष्टी साऱ्या आतच शिजतात, बाहेर नाही. मग जेवण असो नाही तर काही बी असो, राजकारण शिजवायचं म्हणलं तर ते आतच शिजवावं लागतंय, बाहेर पकत नसतंय. हा.
घनश्याम दादा कुठे राहिलेले तुम्ही? सकाळपासून वाट पाहत होतो आम्ही तुमची. सर्व तरुण मुलं मला भेटण्यासाठी आतुर होते. न्यूज चॅनल वाले विचारत होते घनश्याम दादा कधी येणार? घनश्याम दादा आल्याशिवाय न्यूज होत पण नाही.
नमस्कार माझ्या ठाणेकर, कसे आहेत माझे बाळ गोपाळ? अरे तुमच्याकडे बघून तर मला एक वेगळीच ऊर्जा आलेली आहे आणि आपल्या ऊर्जेला साथ द्यायला मेघ राजा सुद्धा आलेला आहे. त्यामुळं आता तर मी म्हणेन महाराष्ट्रात आकाशात उठतो पक्ष्यांचा थवा, इथं मागा ठाण्यात फक्त राजदादांची हवा, राजदादांची हवा. मित्रांनो, राजदादा सुर्वे आणि राजू सुर्वे दादा, पुन्हा ओमकार दादा यांच्या निमंत्रणावरून मला यायची संधी मिळाली आणि माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी dahihandi मी मागा ठाण्यात बघतोय. आजपर्यंत एवढी मोठी dahihandi बघितली नव्हती आणि सगळेच बाळ गोपाळ आलेले आहेत. आपण सगळ्यांनी आनंद लुटायचा. ओय खतरनाक खतरनाक. आणि मेघराजा किती आला तरी येऊ द्या, आजचा दिवस तुमचा बी आहे आणि सगळ्यांचाच आहे. त्यामुळे या dahihandi ला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घनश्याम दादा तुम्हाला थांबवायचं आहे, कुठे जाऊ नका, कारण की dahihandi च्या पथकाला तुम्हाला काही त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि तुम्ही फोडणार का dahihandi? फोडणार का घनश्याम दादा? आपले घनश्याम दादा या ठिकाणी आलेले आहेत. मी घनश्याम दादांच्या सतत शाखा प्रमुख सचिन केळकर आणि अनिल दबडे यांना विनंती करतो, घनश्याम दादांना आपण शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
शिलाताई, शिलाताई शॉल श्रीफळ या पटकन. chotapudhari,
घनश्याम दादा तुम्ही आल्याशिवाय
ओ chotapudhari, तुम्ही आधी किचन मध्ये असता, किचन मध्ये, किचन मध्ये असता, किचन मध्ये काय काय बनवता?
आजकालच्या राजकारणाच्या गोष्टी साऱ्या आतच शिजतात, बाहेर नाही. मग जेवण असो नाही तर काही बी असो, राजकारण शिजवायचं म्हणलं तर ते आतच शिजवावं लागतंय, बाहेर पकत नसतंय. हा.
chotapudhariचा नाद करायचा नाही मित्रांनो.
नादी लागा पण आमच्या कुठं.
पण मी आज मुंबईकरांना एक सांगन, सगळे तुम्ही माझे फॅन आहात, पण राजू दादांचा मी फॅन आहे बर का. राजू दादांचा मी फॅन आहे. त्यांच्या dahihandi ला खास नगरवरून आलोय. त्यांचा फोन आला ओमकार दादांचा. राजू दादांचं नाव ऐकताच मी म्हणलं बाकीचे इव्हेंट कॅन्सल, आधी राजू दादांच्या dahihandi ला जायचं.
क्या बात है.
अरे जसे सूर्य लखलखतो तसं त्यांच्या मतदारसंघात त्यांचा प्रकाश लखलखतोय. हा विषय खलास, जाळे दूर सांगत.
मी बोललो होतो ना, घनश्याम दादा इकडे आले की संपूर्ण मागाठाणे गाजवायचं काम ते करतील.
पण मी आज मुंबईकरांना एक सांगन, सगळे तुम्ही माझे फॅन आहात, पण राजू दादांचा मी फॅन आहे बर का.
अरे वा,
राजू दादांचा मी फॅन आहे. त्यांच्या dahihandi ला खास नगरवरून आलोय. त्यांचा फोन आला ओमकार दादांचा. राजू दादांचं नाव ऐकताच मी म्हणलं बाकीचे इव्हेंट कॅन्सल, आधी राजू दादांच्या dahihandi ला जायचं.
क्या बात है.
अरे जसे सूर्य लखलखतो तसं त्यांच्या मतदारसंघात त्यांचा प्रकाश लखलखतोय. हा विषय खलास, जाळे दूर सांगत.
मी बोललो होतो ना, घनश्याम दादा इकडे आले की संपूर्ण मागाठाणे गाजवायचं काम ते करतील. कसं वाटतंय घनश्याम दादा? गारगार वाटतंय की एकदम जल्लोषाचा माहोल आहे?
एकदम कडक कडक वाटतंय, कडक.
गाजवलं मात्र घनश्याम दादाने आल्यानंतर संपूर्ण हा परिसर गजबजलेला आहे. घनश्याम दादा, तुझ्या येण्यामुळे मी तुझा पुन्हा एकदा आमदार प्रकाशदादा सुर्वेकडून मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच दादा, मी तरी गाजवलं असेल, पण तुम्ही अख्ख्या गोपाळांचं मन गाजवलंय. कारण आजपर्यंत इतिहासात प्रत्येक dahihandi झाली अशी झाली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिलं राजदादा सुर्वे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी बोलून प्रत्येक गोपाळाचा विमा मंजूर.